ज्योतिषशास्त्रानुसार कमी वयात इतर राशींपेक्षा जास्त यशस्वी होणाऱ्या या 4 राशी आहेत. 1. मेष. हे लोक खूपच मेहनती व उत्साही असतात. यांनी मनात काही ठरवले तर ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाहीत. जिंकण्याची जिद्द या राशींमध्ये असते. यामुळे कमी वयात हे लोक खूप यशस्वी होतात. 2. वृषभ. हे खूप मेहनती असतात. आपल्या करिअर आणि आयुष्याचा नेहमी विचार करतात. यांची विचारशक्ती खूपच वेगवान असते. यामुळे कमी वयातच हे लोक चांगले यश मिळवतात. 3. तूळ. यांच्यामध्ये जिंकण्याचा जबरदस्त उत्साह असतो. हे मेहनती व हुशार असतात. प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी ते पूर्णपणे प्रयत्न करतात. यामुळे कमी वयातच हे यश प्राप्त करतात. 4. वृश्चिक. हे खूपच हुशार व मुत्सद्दी असतात. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन हे लोक आयुष्यात खूप चांगली स्थिती निर्माण करतात. यामुळे या व्यक्ती कमी वयातच चांगले यश प्राप्त करतात.